नमस्कार, Pratibha p designer या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, आजचा आपला जो काही अरिवर्कचा क्लास आहे, तर बघा ह्या अरिवर्क क्लासमध्ये आत्तापर्यंतचे आपले सोळा दिवस कंप्लीट झालेले आहे. तर आज आपला सतरावा दिवस आहे आणि सतराव्या दिवसामध्ये बघा आता आपण सोळा दिवस काय काय शिकलेला आहोत, अगोदर थोडक्यामध्ये आपण त्याची उजळणी बघूयात, ठीक आहे. तर बघा, आपण सुरुवातीला मी सर्व मटेरियल जे आहे आपलं अरिवर्कचं त्याची संपूर्ण तुम्हाला माहिती दिलेली आहे. त्यानंतर मी तुम्हाला हँडवर्क शिकवलेलं आहे, बेसिक हँडवर्क शिकवलेलं आहे आणि अगदी स्टेप बाय स्टेप शिकवलेलं आहे आणि ते सर्व ताईंना कळालेलं आहे, बऱ्याच ताईंना ते जमलेलंही आहे. त्यानंतर आपण अरिवर्क सुरुवात केलेली आहे शिकण्यासाठी. तर अरिवर्कमध्ये आपण चेन स्टिच शिकलेला आहोत, शुगर बीट्स कसे लावायचे ते शिकलेलं आहोत, त्यानंतर मोती कसे लावायचे आहेत ते शिकलेलं आहोत. आणि बघा आज आपण कट्स पाईप कसे लावायचे आहे, कट्स पाईप कसे लावायचे आहे ते बघणार आहोत. आणि त्याचबरोबर बघा मी इथे तुम्हाला डबल चेन स्टिच कशी करायची आहे, कशी द्यायची आहे ते शिकवलेलं आहे, परंतु बऱ्याच ताईंच्या लक्षात आलेलं नाही, तर मी आज परत एकदा तुम्हाला शिकवणार आहे. आणि त्याचबरोबर ही चेन स्टिच जी आहे ती झिगझॅग कशी बनवायची आहे ते देखील मी शिकवणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि बघा आता जसजसं आपलं क्लास चालू आहे ना तस तसं नवीन मेंबर जे आहे ते ॲड होत चाललेले आहेत, बऱ्याच ताई नवीन आहेत, त्यामुळे काय आहे ना त्यांना सुरुवातीचं जे काही आपण शिकवलेलं आहे ते माहिती नाही. तर ज्या कोणी नवीन आहेत ना तर त्यांनी काय करायचं आहे, अगोदरचे आपले व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला आता प्रश्न पडणार नाही की या अगोदर काय झालेलं आहे, ठीक आहे. तर तुम्ही या अगोदरचे नक्की व्हिडिओ बघा. आणि बघा बऱ्याच ताईंना ना तर हा आपला जरी थ्रेड जो आहे तो एकतर मिळालेला नाही आणि काहींना मिळाला तर तो चुकीचा. बघा मी तुम्हाला पहिल्याच व्हिडिओमध्ये काय सांगितलेलं आहे, आमची ज्या सामानामध्ये फसवणूक झालेली आहे ती तुमची होऊ नये, त्यामुळे मी तुम्हाला सर्व सामान सांगितलेलं आहे, अगदी सामानाची नावे सांगितलेली आहे आणि तुम्ही त्या सामान ते सामान घेताना चुकू नये यासाठी मी तुम्हाला तो व्हिडिओ सेपरेट असा बनवून टाकलेला होता. तर बघा आतापर्यंत मी जे काही शिकवलेलं आहे ते सर्व अगदी स्टेप बाय स्टेप आणि सविस्तर माहिती दिलेली आहे, अगदी समजावून सांगितलेलं आहे. तर सर्व ताईंना जे आहे ना हे कळालेलं आहे. तर बघा ज्यांना हा जरी थ्रेड चुकीचा मिळालेला आहे तर त्यांनी त्यांनी काय करायचं आहे, जरी थ्रेड नाही मिळाला तर आपला शिलाई मशीनचा असतो, तर मी याने शिकवणार होते परंतु थोड्या दिवसांनी शिकवणार होते, कारण आपलं हे बेसिक संपूर्ण झालं की मी नंतर तुम्हाला याने पण कसं करायचं आहे हे शिकवणार होते. तर हा जो प्रॉब्लेम आता आलेला आहे ना त्यामुळे मी हे तुम्हाला याच्या येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये हा ह्या रीळने कसं चेन स्टिच बनवायची आणि कसे हे बीट्स वगैरे लावायचे ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये शिकवणार आहे, ठीक आहे. तर बऱ्याच ताईंना हे जरी थ्रेड मिळालेला नाही, त्यामुळे एकतर मिळालेला आहे तर चुकीचा मिळालेला आहे आणि काही ताईंना मिळालेलाच नाही, त्यामुळे मी याने पण कसं बनवायचं आहे ना ते शिकवणार आहे. तर बघा आपण यानेही बनवू शकतो. आणि बघा आपण जेव्हा वेगवेगळे ब्लाऊज बनवतो ना तेव्हा हाच थ्रेड यूज केला जातो. बघा, तर हा आपण आपल्या ब्लाऊजचा कलरनुसार आपण हा थ्रेड यूज करू शकतो. तर बघा, तुम्हाला आता बऱ्याच तुमच्या कमेंटचं उत्तर तुम्हाला मिळालेलं असेल, बऱ्याच ताईंना मिळालेलं असेल. ठीक आहे, तर चला मग आज आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. ठीक आहे, सगळ्यात अगोदर बघा, मी नेहमी आणि प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत असते की इथे आपल्याला सुरुवातीला गाठ देऊन घ्यायची आहे आणि जाड गाठ द्यायची आहे. ठीक आहे, तर जाड गाठ का द्यायची आहे, कारण आपण वरती खेचलं की ह्या कपड्यामधून ती गाठ वरती येऊ शकते, त्यामुळे आपल्याला इथे जाड गाठ द्यायची आहे. आणि हे जे आपलं जरी थ्रेड आहे ना, याच्यापासून डिझाईन कसं बनवायचं आहे ते देखील मी तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. कारण बघा, आपण थोडंसं स्टेप बाय स्टेप चाललेलो आहोत. एकाच दिवसामध्ये मी तुम्हाला सर्व काही शिकवू शकते, परंतु ते तुम्हाला नाही, कारण ते सर्व जे आहे ना ते डोक्यावरतून जाऊ शकते. त्यामुळे मी तुम्हाला थोडं थोडं शिकवत आहे. तर थोडं थोडं शिकवल्याने तुम्हालाही त्याला प्रॅक्टिस करायला वेळ मिळतो आणि बघा ते लक्षातही बसतं लगेच. त्याच्यामुळे मी एक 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 तुम्हाला शिकवत आहे स्टेप बाय स्टेप. त्याच्यामुळे काय होतं, आपल्याला पटकन लक्षामध्ये बसतं आणि जास्त लोडही येत नाही. तर त्याच्यामुळे एक एक आपण अशाच प्रकारे शिकत जाऊयात आणि मी तुम्हाला सर्व काही याच्यामध्ये शिकवणार आहे. तर बघा, जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि आपले व्हिडिओ जर आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करायचा आहे. आणि बघा, आपला चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर बघा त्या समोरील बेल आयकॉनलाही क्लिक करा, म्हणजे येणारे व्हिडिओ तुमच्या मोबाईलच्या स्क्रीनवरती तुम्हाला दिसतील. त्याचबरोबर इतर मैत्रिणींनाही शेअर करा, ज्यांना याची गरज आहे, ज्यांना अरिवर्क शिकण्याची आवड आहे त्यांनाही हा व्हिडिओ शेअर करा. ठीक आहे, तर चला मग आपण आपला व्हिडिओ बघूयात, व्हिडिओला सुरुवात करूयात. तर बघा, मध्ये भरून घेऊयात किंवा बघा याच्यावर टाकल्यावरही ते आपल्याला भरता येतात, परंतु काय होतं खाली सांडतात कधी कधी, त्याच्यामुळे आपण असं हाताने भरलेले ते व्यवस्थित राहील. त्यानंतर आता मी तुम्हाला झूम करून दाखवते थोडंसं. तर बघा, अशा प्रकारे धागा सुळीमध्ये अडकून घ्यायचा आहे, हे बघा. ठीक आहे, आणि त्यानंतर आपल्याला आता इथे काय करायचा, एक पाईप सोडायचा फक्त, हे बघा एक पाईप सोडायचा. आणि हो, सुरुवातीला काय करायचं आहे, मी आता इथे पाच भरलेत, तुम्ही एक एकच भरा. हे बघा, मी तुम्हाला अगोदर दाखवते. बघा, आता मी एकच भरलेला आहे, कारण असं नको व्हायला की माझ्यासारखं तुम्ही केलं की जमणार नाही, सुरुवात आहे तुमची. तर हे बघा, अशा प्रकारे एक भरला आणि अशा प्रकारे पॅक करून घेतला. तर कसा पॅक केलाय हे बघा, परत एक घातलाय मी आणि हे बघा अशा प्रकारे याच्यात घातला आणि ह्या बोटाने पाठीमागे लोटला. जसं आपण बघा मोती आणि शुगर बीट्स ज्या प्रकारे आपण लावलेले आहेत त्याच प्रकारे आपल्याला कट्स पाईप देखील लावून घ्यायचे आहेत. बघा, हे बघा अशा प्रकारे.
हे बघा, तर अशाच प्रकारे आपल्याला हे कट्स पाईप जे आहे ते लावून घ्यायचे आहेत. फक्त थोडेसे जवळजवळ लावायचे आहे. हे बघा अशा प्रकारे. आता हे कसं आहे, हे पाईप जे आहे ना हे वाकडे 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 कट केलेले असतात, एकसारखे कट नसतात. बघा आपले मोती जे आहे ना ते अगदी एकसारखे असतात, त्याच्यामुळे बघा ते किती सुंदर असे लागले जातात. तर बघा शुगर बीट्सही असे एकसारखे नसतात. हे जे मोती आहेत ना मोत्यासारखे एकसारखे हे शुगर बीट्स नसतात, त्याच्यामुळे त्याच्यामध्येही थोडं थोडं आपल्याला असे वाकडे तिकडे लागलेले गेल्यासारखे वाटून घेतले इथे. आणि बघा एक एकच घ्यायचं आहे सुरुवातीला, एक एकच सुईमध्ये घ्या आणि खूप प्रॅक्टिस करा. तर बघा अशा प्रकारे एक एकच घेऊन प्रॅक्टिस करा अगोदर आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे मी कशा प्रकारे केलेला आहे ते तुम्हाला कळतं. आणि आता नक्कीच तुम्हाला दिसत असेल, व्यवस्थित कळत असेल आणि मीही सांगते ते तुम्हाला समजत असेल. आणि जरी तुम्हाला हे कळालं नाही तर परत रिटर्न जाऊन पॉज करून बघा, व्यवस्थित बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की कसे हे कट्स पाईप भरलेले आहे. काहीच अवघड नाही, ज्यांना मोती शुगर बीट्स भरता आले त्यांना हे कट्स पाईप देखील भरता येणार आहेत, काहीच अवघड नाही, पूर्ण सेम आहे. ठीक आहे, तर बघा अशा प्रकारे मी हे कट्स पाईप भरून घेते. मला जेवढं सोपं करून सांगता येईल तेवढं तेवढं मी सोपं करून सांगण्याचा प्रयत्न करत असते. तर बघा अशा प्रकारे एक एक कट पाईप घ्यायचा आणि अशा प्रकारे भरून घ्यायचा. याच्यामध्ये एकदम भरपूर असे कट्स पाईप सुईमध्ये घेऊ नका, एक एक घ्या सुरुवातीला, एक एक घेऊन प्रॅक्टिस करा आणि त्यानंतर खूप अशी प्रॅक्टिस झाली तुमची की त्यानंतर तुम्ही भरपूर सुईमध्ये भरून हे घेऊ शकता. ठीक आहे, तर बघा अशा प्रकारे. तर बघा इथे एक लक्षात घ्यायचं आहे, ज्या प्रकारे बघा आपण मोती दोन दोन भरलेले होते, ठीक आहे, आणि त्यानंतर आपण शुगर बीट्स आहे ते देखील दोन दोन भरलेले होते. तर आपल्याला इथे हे जे कट्स पाईप आहे हे आपल्याला एक एकच भरायचं आहे, इथे दोन भरायचे नाही. ठीक आहे, आता आपली ही लाईन कंप्लीट झालेली आहे आणि आपण इथे आता गाठ देऊन घेऊयात. ठीक आहे, तर गाठ कशी द्यायची मी तुम्हाला शिकवलेली आहे. बघा एक शॉर्ट व्हिडिओ देखील मी तुम्हाला कालच टाकलेला आहे, तोही बघा तुम्हाला जर आपला लॉंग व्हिडिओमध्ये नसेल कळालं तर. आणि लॉंग व्हिडिओमध्ये तर मी अगदी समजावून सांगितलेलं आहे गाठ कशी द्यायची आहे. आणि आताही आपले जे व्हिडिओ चालू आहेत बघा, शु मोती लावण्याचे म्हणा, शुगर बीट्स लावण्याचे म्हणा किंवा हे पाईप लावण्याचे म्हणा, तरी देखील मी तुम्हाला गाठ दाखवते. ठीक आहे, तर अशा प्रकारे बघा इथे मी कट्स पाईपची जी लाईन आहे ती अशा प्रकारे बनवून घेतलेली आहे. ठीक आहे, तर बघा अशा प्रकारे ही लागलेली आहे. तर बघा मी इथे गाठ देऊन घेतलेली आहे आणि बघा नेहमीप्रमाणे जसं आपण धागा पकडतो तसा पकडायचा आहे. आणि बघा हा धागा आणि हा हात, हा हात आणि हा धागा खाली जाणार आहे बघा. ठीक आहे, हे बघा इथे दिसतं तुम्हाला. आणि वरच्या बाजूने आपली ही सुई येणार आहे. तर अशा प्रकारे हे बघा इथून सुई आपल्याला अशा प्रकारे वरती काढायची. बघा सॉरी थांबा मी तुम्हाला झूम करून दाखवते, परत दिसत नाही. तर हे बघा एक कमेंट होती की हा धागा आपल्याला डबल घ्यायचा का, तर हा धागा आपल्याला डबल घ्यायचा नाही, आपल्याला एकेरीच धागा घ्यायचा आहे. बघा आपण जेव्हा असा आहे बघा परत मी तुम्हाला एकदा करून दाखवते. हे बघा जेव्हा आपण हा धागा अशा प्रकारे ह्या दोन हे बघा याच्यामध्ये अडकून ठेवतो आणि अशा प्रकारे हा धागा असा अडकवतो. त्यानंतर आपण खालच्या बाजूने हा आता हात असा ठेवतो आणि वरतून आपण हे बघा अशा प्रकारे सुई घालतो आणि हा धागा असा अडकून वरती काढतो. हे बघा असा अडकून आपण हा धागा असा वरती काढतो. तर त्याच्यानंतर काय होतं, हा धागा जो आहे तो डबल वरती येतो. ठीक आहे, परंतु तो खाली सिंगलच असतो, खाली सिंगलच असतो, असा येतो तो वरती. हे बघा आणि खाली जो आहे ना तो सिंगल असतो, वरती असा डबल येतो सुईमध्ये. बघा अशा प्रकारे. तर एक कमेंट होती एका ताईची की धागा डबल घ्यायचा का, तर डबल नाही घ्यायचा, धागा एकेरीच घ्यायचा आहे आपल्याला. तर हे बघा अशा प्रकारे. ठीक आहे, आणि आपण अगोदर काय करायचं आहे, डबल चेन स्टिच बघूया आपण अगोदर. हे बघा डबल चेन स्टिच बघूया. तर मी आज तुम्हाला खूप जवळून आणि थोडी मोठी मोठी दाखवणार आहे, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित दिसेल. तर हे बघा अशा प्रकारे व्यवस्थित चेन स्टिच टाकून घ्यायची आहे. मोठी म्हणजे जास्त काही मोठी घेतलेली नाही. आणि बघा पेन्सिलने मार्किंग करून करून घ्या, म्हणजे आपली लाईन जी आहे ती वाकडी जाणार नाही. तर बघा अशा प्रकारे आपल्याला ही चेन स्टिच देऊन घ्यायची आहे. आणि बघ इथे ना काय होतं, आपण चेन स्टिच घालता घालताना ह्या धाग्याला पीळ पण बसतो, तर मध्ये आपल्याला तो पीळही काढून घ्यायचा आहे. जो पीळ बसतो ना याला तो पीळ काढून घ्यायचा आहे. पीळ बसल्याने काय होतं, आपली जी चेन आहे ना ती थोडीशी वाकडी येते, त्याच्यामुळे तो पीळ काढून घ्यायचा धाग्याचा. बघा अशा प्रकारे थोडंसं करून घ्यायचं आणि आपली चेन जी आहे ना ती कंटिन्यू करायची. तर बघा अशा प्रकारे इथे आपली एक सिंगल चेन जी आहे ना नॉर्मल ती आपली कंप्लीट झालेली आहे. आणि बघा आता इथे गाठ वगैरे काही द्यायचं नाही.
हे बघा गाठ वगैरे काही द्यायचं नाही, तर आपल्याला आता वापस जायचं आहे. ठीक आहे, तर हे आपण ना जेव्हा ब्लाऊजची बॉर्डर बनवतो ना तेव्हा आपण अशा प्रकारे हे चेन स्टिच बनवतो. वापस जायचं आहे म्हणजे काय करायचं, इथे अगदी छोटीशी चेन टाकून घेतली मी. आणि आता हे बघा याचा पीळ काढून घेते अगोदर. हे बघा पीळ काढला आणि हे बघा आता वापस जायचं आहे आपल्याला. हे बघा अशा प्रकारे, आणि अगदी सावकाश बघा सुरुवात आहे तुमची, त्याच्यामुळे अगदी सावकाश करा. आणि हे बघा अशा प्रकारे आपल्याला ही म्हणजे खूप सुंदर अशी अपोजिट साईडने ही चालली ना, त्याच्यामुळे खूप छान दिसते ही डबल चेन असते आणि खूप सुंदर अशी दिसते पण. आणि जेव्हा आपण डिझाईन बनवतो तेव्हा फिनिशिंगला पण खूप छान येतं याच्यामुळे. त्याच्यामुळे आपल्याला ही बॉर्डरला डबल चेन स्टिच किंवा आपण बघा आता आपल्याला चार पदरही याचे करायचे असतात. तर बघा पीळ काढून घ्यायचा आहे, कारण काय होतं आपण वापस चालू आहे ना तर बऱ्याचदा पीळ बसतो, त्याच्यामुळे तो पीळ काढून घ्यायचा अगोदर. आणि अगदी सावकाश अशी आपल्याला चेन टाकून घ्यायची आहे. सुरुवात आहे त्याच्यामुळे हळूहळू करा, सावकाश करा, गडबड कसलीही करू नका. किती सुंदर अशी ही डबल चेन स्टिच दिसत आहे. बघा अशा प्रकारे आपली ही डबल चेन स्टिच जी आहे ती कंप्लीट झालेली आहे. आणि याची खूप खूप प्रॅक्टिस करायची आहे तुम्हाला. बघा प्रॅक्टिस केली तरच हे जमणार आहे आणि प्रॅक्टिस नाही केली तर हे थोडंसं म्हणजे असं फिनिशिंग येणार नाही. प्रॅक्टिस केली की फिनिशिंग येतं हाताला. तर हे बघा अशा प्रकारे इथे आपलं हे कंप्लीट झालेलं आहे आणि आता आपल्याला इथे गाठ देऊन घ्यायची आहे. तर हे बघा आता मी यालाच लगेच गाठ देणार आहे. हे बघा अशा प्रकारे बघा तिथे लगेच गाठ देऊन घेतली. ठीक आहे, तर बघा तुम्हाला जवळून दिसत असेल अशा प्रकारे आपली ही डबल चेन स्टिच झालेली आहे. तर काहीही अवघड नाही, ज्याप्रमाणे आपण नॉर्मल चेन स्टिच घालतो त्याच प्रकारे आहे. फक्त आपण समोरच्या बाजूने बघा अशा प्रकारे इकडे घेतली अलीकडे आणि त्यानंतर परत रिटर्न घेतली, हेच घेतलं. आणि काय होतं याचं बघा आता इथे तुम्हाला दिसत असेल जी चेन आहे ना, चेनची छोटी बाजू इकडे आली समजा इथे, ठीक आहे, आणि जी रुंद बाजू आहे ती इकडे आली. त्याच्यानंतर इकडून आपण रिटर्न गेलो ना, त्याची जी छोटी बाजू आहे ती इकडनं आली आणि रुंद बाजू इकडनं आली, त्याच्यामुळे ते काय झालं तिथे मॅच झालं आणि ते अगदी सुंदर असं दिसते, म्हणजे तिथे जागा रिकामी राहत नाही. आता हे तुम्हाला जवळून दिसत आहे, परंतु तुम्ही लांबून बघितलं ना थोडंसं तर खूप असं सुंदर दिसतं. आता हे जवळून म्हणजे तुम्हाला मी एकदम जवळून दाखवलेलं आहे, म्हणजे आपण जेव्हा एकदम बारीक नजरेने बघतो ना तेव्हा आपल्याला याच्यातला अंतर जाणून येतो, परंतु आपण असं सहज बघतो तर आपल्याला अजिबात याच्यातला अंतर जाणवत नाही. तर चला मग आपण झिगझॅग चेन स्टिच बघूयात आता.
तर बघा अगोदर सरळ लाईन खेचून घ्यायची आहे. तर इथे मी सरळ खेचली नाही, त्याच्यामुळे काय झालं ती वाकडी झालेली आहे. तर हे बघा अशा प्रकारे सरळ खेचून घ्या, म्हणजे वाकडी येत नाही आणि आपल्यालाही बघायला बरं वाटतं. ठीक आहे. तर हे बघा अशा प्रकारे इथून धागा काढला आणि हे बघा आपली जी नॉर्मल चेन स्टिच आहे ना ती टाकून घ्यायची अगोदर. हे बघा नॉर्मल चेन स्टिच टाकून घ्यायची आहे. तर बघा इथे पण काय होतं, पीळ बसतो आणि मग ती चेन जी आहे ना ती चपटी होऊन जाते, त्याच्यामुळे पीळ काढून घ्यायचा अगोदर. हे बघा अशा प्रकारे आपली ही चेन स्टिच देखील कंप्लीट झालेली आहे. आणि आता आपण इथे गाठ देऊन घेऊया, म्हणजे आपल्याला रिटर्न जाता येईल. हे बघा अशा प्रकारे गाठ देऊन घेतली. आणि आता बघा इकडच्या बाजूने बघा आता आपल्याला डब झिगझॅग बनवायची आहे. तर ही आपली जी चेन स्टिच आहे ना, तर हे बघा ही आपली चेन स्टिच आहे. तर आपल्याला आता जो धागा काढायचा आहे तो इकडच्या बाजूने काढायचा आहे. बघा हे बघा इकडच्या बाजूने आपल्याला धागा काढायचा चेनची. हे बघा इकडची बाजू, ठीक आहे. हे बघा तुम्हाला दिसत असेल या बाजूने मी धागा काढलेला आहे. ठीक आहे. त्यानंतर आपल्याला आता ही बाजू हे बघा या बाजूने धागा खाली घालायचा आहे. हे बघा अशा प्रकारे. ठीक आहे. त्यानंतर या बाजूने घालायचा. हे बघा अगदी जवळून दाखवत आहे तुम्हाला, सगळ्यांना दिसत असेल. हे बघा आता या बाजूने जायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला ही झिगझॅग चेन स्टिच बनवून घ्यायची आहे. तर ही कशासाठी, हेही खूप महत्त्वाचं आहे. तर बघा आपण जेव्हा नवरीचे ब्लाऊज बनवतो किंवा डोहाळे जेवणासाठी ब्लाऊज बनवतो तर त्यामध्ये बघा आपण नेटचा कपडा लावतो. तर नेटचा कपडा फिक्स करण्यासाठी किंवा आपण देवीचं डिझाईन बनवतो बघा, तर त्याच्यासाठी आपल्याला नेटचा कपडा फिक्स करावा लागतो. तर त्याच्यासाठी आपल्याला ही चेन स्टिच बनवावी लागते किंवा तो साईडने जो नेटचा कपडा असतो ना तो फिक्स करण्यासाठी आपण ही चेन स्टिच वापरतो, झिगझॅग चेन स्टिच. ठीक आहे. अगोदर अशी नॉर्मल चेन स्टिच टाकून घेतो आणि त्यानंतर ही झिगझॅग, म्हणजे काय होतं तो जो आपला नेटचा कपडा आहे ना तो याच्यातून निसटत नाही, त्याच्यामुळे आपल्याला अशा प्रकारे ही चेन स्टिच टाकून घ्यावी लागते. तर बघा आणि दिसायलाही खूप सुंदर दिसते. आता मी इथे मोठी मोठी थोडीशी मोठी मोठी टाकलेली आहे कारण तुम्हाला दिसावं यासाठी, आणि तुम्ही नवीनही आहेत त्यामुळे तुम्ही अशाच प्रकारे ही टाकून घ्यायची आहे. त्यांनी मोठी मोठी टाकायची आहे.
नंतर तुम्ही बारीकही टाकू शकता, म्हणजे बारीक म्हणजे अगदी बारीक आपल्याला डोळ्याने दिसणार नाही एवढी बारीक आपल्याला ही चेन स्टिच टाकायची असते. ठीक आहे, तर बघा अशा प्रकारे आपली ही झिगझॅग चेन स्टिच कंप्लीट झालेली आहे बघा. आणि अगदी मी समजावून सांगितलेलं आहे तुम्हाला सर्वांना, खूप म्हणजे असं समजलं असेल. तर हे बघा अशा प्रकारे आता इथे आपल्याला गाठ देऊन घ्यायची आहे. हे बघा, तर गाठ कशी द्यायची मी तुम्हाला परत एकदा सांगते, म्हणजे कुणालाही प्रॉब्लेम नको. तर हे बघा अशा प्रकारे आपण नॉर्मल हा धागा वरती काढतो चेन बनवण्यासाठी, त्यानंतर खाली घालतो आणि परत चेन बनवण्यासाठी आपण हा दुसरा धागा काढतो. तर दुसरा धागा काढला की पहिला धागा परत सुईमध्ये अडकवायचा. हे बघा पहिला परत अडकवला, हे बघा अशा प्रकारे परत अडकून जो आपण दुसऱ्यांदा काढलेला धागा आहे ना तो खाली जातो आणि हा अशा प्रकारे थोडासा वरती राहिलाय. तर हा वरती राहत नाही सहसा, परंतु एखाद्या वेळेस काय होतं थोडासा जास्त जर आला तर हा वरती राहतो, काहीही प्रॉब्लेम नाही. जेव्हा आपण हे बीट्स वगैरे लावतो ना तेव्हा आपण त्याच्यामध्ये हे धागा अशा प्रकारे अडकून देऊ शकतो किंवा खालच्या बाजूने सुई घालून आपण हा धागा खाली पण ओढू शकतो. मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये दाखवलं होतं कशा प्रकारे करायचं आहे ते. आणि बघा अशा प्रकारे आपली ही झिगझॅग चेन स्टिच ही तयार झालेली आहे. तर बघा आज मी तुम्हाला इथे ही बघा डबल चेन स्टिच शिकवलेली आहे, त्यानंतर झिगझॅग चेन स्टिच शिकवलेली आहे आणि त्याचबरोबर हे बघा कट्स पाईप कसे लावायचे आहे हे देखील शिकवलेलं आहे. तर आज मी तुम्हाला इथे तीन प्रकार शिकवलेले आहेत. तर तुम्हाला हे तीनही प्रकारांची खूप प्रॅक्टिस करायची आहे, कारण बघा मी एका दिवसामध्ये तुम्हाला तीन प्रकार शिकवलेले आहे आणि नक्की तुम्ही याची भरपूर अशी प्रॅक्टिस कराल. आणि भरपूर म्हणजे बघा आता हे तुम्हाला भरपूर अशा तुम्ही चार पाच लाईन करू शकता याच्या एकाच एका शेजारी एक. बघा मी कसं दाखवलेलं आहे अशा प्रकारे एका शेजारी एक तुम्ही अशा अगोदर हे डबल चेन स्टिच आहे याची प्रॅक्टिस करा, त्यानंतर झिगझॅगची प्रॅक्टिस करा आणि त्यानंतर कट्स पाईपची प्रॅक्टिस करा किंवा असे छोटे छोटे सॅम्पल तयार करू शकता. बघा आता मी तुम्हाला इथे बरंचसं चेन स्टिच शिकवलेली आहे आणि मोती, शुगर बीट्स आणि कट्स पाईप लावायला शिकवलेले आहेत. तर तुम्ही याचं एखादं छोटासा आपला बघा सॅम्पल तयार करू शकता, एखादा फ्लावर तयार करू शकता. तर फ्लावरला बघा तुम्ही काय करायचं आहे, साईडने बघा फ्लावर किंवा एखादं असं छोटंसं काहीतरी डिझाईन बनवू शकता. तर त्याला तुम्ही साईडने ही चेन स्टिच टाकू शकता, त्यानंतर शुगर बीट्स, आपले मोती कट्स पाईपने भरू शकता, ते फिल करू शकता. तर अशा प्रकारे वेगवेगळं तुम्ही हे बनवू शकता. तर हे बघा मी तुम्हाला इथे एक दाखवते. तर हे बघा कट्स पाईपने अशा प्रकारे इथे एक पानाचा प्रकार मी बनवलेला आहे. तर अशा प्रकारे वेगवेगळे तुम्ही इथे सॅम्पल तयार करू शकता. तर त्याने काय होतं, अशा वेगवेगळ्या तुम्ही सॅम्पल तयार करताना तर तेव्हा तुम्हालाही वाटतं की आपल्याला काहीतरी येतंय. आणि राहिला प्रश्न बघा बऱ्याच ताईंनी नंबर विचारलेला आहे. तर बघा नंबर मी असं तुम्हाला सांगू शकत नाही, कारण बघा आता हा ऑनलाईन प्लॅटफॉर्म आहे, तर याच्यावरती मी नंबर पर्सनल नंबर देऊ शकत नाही कुणालाही. तर बऱ्याच ताईंनी मला नंबर विचारलेला आहे कमेंट्समध्ये, तर बघा मी तुम्हाला देऊ शकत नाही. तर अशा प्रकारे मी तुम्हाला इथे कट पाईप आणि डबल चेन स्टिच आणि त्याचबरोबर झिगझॅग चेन स्टिच अशा प्रकारे इथे तीन प्रकार शिकवलेले आहे. याची तुम्ही भरपूर प्रॅक्टिस कराल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि त्याचबरोबर जर कुणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आणि चला तर मग परत भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.